तर हे याच्यातले काही मोठे मोठे नारळ पण आहेत जे 23 रुपयेमध्ये पण मिळतात आपल्याला. तर आता याच्यातले आपल्याला 2 सोलकडीसाठी नारळ लागणार आहेत आणि 4 नारळ लागणार आहेत जे शाकाहारी आणि मांसाहारी रश्श्यांचा मसाला करण्यासाठी. तर आता सुरू करूया. धूळ सुटल्या, वारं सुटल्या, जास्त पाऊस आला तर हा खूप मोठा पाऊस येणार. लाईटीचं काय सांगता येत नाही. आज बिझनेस कसा होईल माहिती नाही. तंदूर बंद ठेवला आहे मी. नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी महेश पाटील. आता हॉटेलमध्ये आलेलो आहे सकाळचं मार्केट वगैरे घेऊन. अजून मी घरी जाणार आहे, जेवण वगैरे व्हायचं आहे. दुपारनंतरच येणार कारण हीट एवढी खतरनाक आहे. काल पावसाचं वातावरण झालं होतं पण बऱ्याच जागी पाऊस पडला, आमच्या जागी पाऊस पडलेला नाही आहे. पुणे, त्याच्यानंतर आमच्या इकडे कापशी वगैरे ह्या भागामध्ये भरपूर पाऊस पडला. एक एक दीड दीड तास पाऊस चालू होता कंटिन्यू मुसळधार. आपल्या भागामध्ये पाऊस नाही आणि बाजूच्या भागामध्ये बरंचसं पाऊस वगैरे झाला ना. आमच्याकडे वातावरण तर आता दमट खूप आहे. इतकं दमट आहे की आता मी हॉटेलमध्ये आहे पण लिटरली असा घाम गळतो, एवढी परिस्थिती बेकार आहे. खूप गरमी होते आणि त्यात आपलं जो टॉप आहे, पत्रा आहे, त्याच्यामुळे भरपूरच हीट होते. काल आपल्याला बिझनेस झाला, आपल्याला बाहेरचे ग्राहक आले, त्या संदर्भात तुम्हाला सांगितलं. एक बॉन्ड असतो ग्राहकांच्या बरोबर. जसं की आता एक वर्षापाठीमागे ती लोकं आमच्याकडून जेवून गेले होती आणि त्याच्यानंतर ते आत्ता आले होते काल. कुर्लीतून इथं येणं एवढं कमी डिस्टन्स नाही आहे, खूप डिस्टन्स आहे. आणि इथे फक्त जेवणासाठी येणं म्हणजे खूप आमच्यासाठी एक कौतुकास्पद गोष्ट आहे का तर आमचं नाव होते कुठेतरी. ही जेवणाच्या क्वालिटीमुळे आपले नावं होत आहेत आजकाल. आणि दुसरा आता जरिया जो सांगतो तुम्हाला, यूट्यूब हा एक असा जरिया झाला आहे, एक असं साधन झालं आहे मला की या यूट्यूबमुळे बरेचसे ग्राहक आपल्याला जोडले जात आहेत बाहेरचे, जेणेकरून पुणे, मुंबई किंवा कर्नाटक भागातले, निपाणी वगैरे ह्या भागातले किंवा अजून सातारा म्हणा, कराड म्हणा, सांगली म्हणा, Kolhapur शहरातले, आपले खेडेगाव सोडून असे बरेचसे ग्राहक येत आहेत, विचारत आहेत, हॉटेलचा ॲड्रेस मागतायत, कॉन्टॅक्ट नंबर मागतायत. परवा मला एक फोन आला होता मुंबईतून, आपले एक सबस्क्रायबर बोलत होते, त्यांचे कोणतरी नातेवाईक आले होते इकडे, तर त्यांना जेवायला पाठवतो म्हणून त्यांनी फोन केला होता, हॉटेल चालू आहे का आणि ते किती वाजता जेवण चालू होणार आहे म्हणून. तर एक सजेशन देतात आपले सबस्क्रायबर आपल्या पाहुण्यांना, ह्या भागामध्ये असेल तर ह्या हॉटेलमध्ये जा आणि जेवण एकदा जेवून या, छान जेवण आहे, जेवणाची स्तुती ऐकले. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी आम्हाला हे खूप पॉझिटिव्ह फीडबॅक येत आहेत आणि रिस्पॉन्स एक पॉझिटिव्ह येतो आहे. काही दिवसाची अजून वेळ आहे, काही दिवस थांबावं लागणार आहे आणि तो दिवस लवकरच येईल जिथे मी माझा किचनमध्ये सुद्धा माझा स्टाफ भरेन जेवणासाठी, तंदूरसाठी. आणि त्यावेळेला मी तुम्हाला हॉटेलमध्ये घडणारे सर्व रिअल स्टोरीज सांगायला चालू करू शकतो. मला वेळ असेल व्हिडिओ करण्यासंदर्भात, मी ग्राहकांशी बोलणं, ग्राहकांशी सर्व्हिस करणं, आपले स्टाफ कसं सर्व्हिस करतो किंवा ग्राहकांचं काय मत आहे, एखाद्या वेळेला गोंधळ झाला तर काय सीन होऊ शकतो, या सर्व गोष्टी रेकॉर्ड करायचं माझी पण खूप इच्छा असते, पण वेळेअभावी मी करू शकत नाही, कारण स्वतः आता किचन वगैरे आम्ही मॅनेज करतो. त्याच्यामुळं बऱ्याच लोकांना वाटतं हॉटेल बंद करून ट्रिपला वगैरे जाणं. जसं की मी आज सकाळी व्हिडिओ पोस्ट केला आहे शुक्रवारचा, ॲक्च्युली तो गुरुवारचा व्हिडिओ होता. मला शुक्रवारी काल व्हिडिओ पोस्ट करणं जमलं नाही, कारण बरीचशी कामं होती, त्याच्यामुळं तो मी आज सकाळी अपलोड केला आहे आणि आज संध्याकाळी मी अपलोड करणार आहे कालचा, म्हणजे शुक्रवारचा जो vlog असेल तो संध्याकाळी अपलोड करणार आहे. एकाच दिवशी दोन vlog येतील, समजून घ्या, कारण मला वेळ नव्हता एडिट वगैरे करून ते अपलोड करण्यासाठी. तर आता हा vlog तुम्ही बघत असाल, याच्या अगोदर कालच्या दिवशी दोन vlog तुम्हाला बघायला मिळाले असतील. तुम्ही त्याला कसा प्रतिसाद द्याल ते समजेलच. बाकी व्हिडिओ करणं, एडिटिंग करणं, त्याच्यानंतर शेतातली कामं करणं, आणखीन ही हॉटेल सांभाळणं, खूप बिझी शेड्यूल असतं. समजत नाही कधी काय करायचं आणि काय नाही. कधी कधी हातबल होतो, नाही होत एडिटिंग वगैरे, त्याच्यामुळं vlog कधी लेट येतात, कधी लवकर पण येतात, कधी संध्याकाळ होते, कधी रात्री 8 वाजतात. पण जेवढं प्रयत्न होतील म्हणजे लवकर व्हिडिओ वगैरे अपलोड करण्याचे किंवा अजून काही जास्त व्हिडिओ करण्यासंदर्भात प्रयत्न करतो आहे. काही दिवस अजून ज्यावेळी आपला स्टाफ वगैरे पूर्ण भरलेला असेल हॉटेलमध्ये, त्यावेळी नक्कीच सर्व व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी ते असू दे, आता मी मार्केट वगैरे घेऊन आलो आहे, घरी जाणार आहे, जेवण वगैरे बाकी आहे, त्याच्यानंतर थोडासा आराम करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग यायचं आहे परत हॉटेलवरती. काल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आंबे वगैरे आता काढावे लागणार आहेत. शक्यता आहे की आज संध्याकाळी किंवा दुपारनंतर आंबे काढायचे का उद्या काढायचे अजून फिक्स नाही. आंबे आलेले आहेत पाडाला, काढावे लागतील, नाहीतर एखादा पाऊस पडला तर सर्व आंबे खराब होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आंबे काढण्याचा एक व्हिडिओ तुम्हाला मी प्रॉपर दाखवेन. तर मित्रांनो, आम्ही आलो हॉटेलमध्ये आणि आता हे जे नारळ आहेत ते आपण काढणार आहोत. त्याचे शेंडे वगैरे काढावे लागतील. हे बोळ नारळच आहेत, फक्त याला शेंडी आहे आणि अशा प्रकारचे नारळ आम्ही काढलेत. तर जो बोळ नारळ आहे याच्यामध्ये जेवढा नारळ येतो तेवढ्याच साईजचा नारळ 20 रुपयाला मिळतो बाजारात, होलसेल रेट. आणि हा आम्हाला मिळतो 17 रुपयाला. 3 रुपयाचा फरक आहे फक्त या शेंडीसाठी. शेंडी काढायला किती वेळ लागतो, त्याच्यामुळे हे नारळ मी आता आणायला सुरुवात केली. खोबरं तेवढंच निघतं. हे याच्यातले काही मोठे मोठे नारळ पण आहेत जे 23 रुपयेमध्ये पण मिळतात आपल्याला. तर आता याच्यातले आपल्याला 2 सोलकढीसाठी नारळ लागणार आहेत आणि 4 नारळ लागणार आहेत जे शाकाहारी आणि मांसाहारी रश्श्यांचा मसाला करण्यासाठी. तर आता सुरू करूया मसाल्यांसाठी, त्याच्यानंतर जेवणाचे काय असतील ते अपडेट तुम्हाला मिळतील.
बाकी आता फ्लोअर वगैरे क्लीन केलेला आहे, सेटअप लावायचा आहे, तो नंतर लावण्यात येईल. वातावरण भरपूर पावसाचं असं झालं आहे, ढग आहे तर पाऊस पडतोय का नाही माहिती नाही, का तर असं रोज वातावरण होतं आहे, वारं सुटतंय आणि आहे असं वातावरण पूर्ण विस्कळत आहे, पाऊस पडतच नाही. त्याच्यामुळे आता पाऊस पडणार असं म्हणायला पण लाज वाटायला लागली मला, कारण म्हणणार आम्ही पाऊस पडणार आणि पाऊस लागणार नाही असं होतं आहे. जर लागला वगैरे तर व्हिडिओ बघायला मिळतीलच तुम्हाला. बाकी हे जे वातावरण बघताय इथून इथपर्यंत हे कागल भाग आहे, इकडे कागल आहे, कागल साईडला एकदम गच्च झालेलं आहे. विजा होत आहेत म्हणजे गडगडत आहे आणि वारं पण सुटलं आहे. आता हे जे वारं ह्या डायरेक्शनमध्ये आहे म्हणजे ते आहे ते ढग ढकलतं आहे तिकडे, त्याच्यामुळे या पावसाचा काय भरोसा नाही, पडेल नाही पडेल. हे हॉटेल आठवण आणि ह्या हॉटेल आठवणच्या वरती साचलेले काळे काळे ढग. मगाच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल तुम्ही, वारं ह्या बाजूला जात होतं, पाणी तिकडे होते, आता ह्या बाजूला येते, ढग सरकत आहे तिकडे आपल्याकडं. ह्या बाजूला क्लीन आहे, पाऊस ह्या बाजूला अजिबात नाही, ऊन वगैरे आहे, पण कधी वातावरण पूर्ण गच्च होईल आणि पाऊस पडेल सांगता येत नाही. मी हवामानाचे अपडेट देत नाही तुम्हाला, फक्त सिच्युएशन सांगतोय, कारण लाईट गेलेली आहे, जसं वातावरण बिघडले, लाईट कधी येईल माहिती नाही. हा पाऊस शक्यता आहे येणार, कारण वारं ह्या बाजूला आता वाहायला चालू झालं आहे. असं बारीकसं झिरमाट आलेलं आहे आता. हे कॅमेरामध्ये दिसत नसलं तरी बारीकसं असं झिरमाट येऊन गेले, थोडं थोडं अजून थेंब पडत आहेत. मातीचा सुगंध पसरलाय. पाऊस येणार नाही मोठ्यान, जवळपास कुठेतरी पाऊस झाला आहे बऱ्यापैकी, मुरगुड वगैरे ह्या भागामध्ये पाऊस बऱ्यापैकी मोठा झाला असावा. बाकी कापशी वगैरे याच्यामध्ये 2-3 दिवस झाला सलग पाऊस 1.5-1.5 तास चालूच आहे तिकडे. आमच्या भागामध्ये पाऊस नाही आहे. हा बोका याला खायला घातलंय तरी पण अजून जोडणी करून घेतोय, खायला मिळतंय काय? काय पाहिजे तुला बघूया, काय पाहिजे? वातावरण हळूहळू क्लिअर व्हायला लागलंय. ते गडगडणं बंद नाही झालं.
मगाशी बारीकसा पाऊस होऊन गेला, त्याच्यानंतर हे इकडचं पूर्ण क्लीन झालं होतं, ते परत आणि गच्च झाले. ह्या इकडे क्लीन आहे, ह्या बाजूला परत गच्च व्हायला लागलं आहे, पावसाचं वातावरण परत व्हायला लागलं आहे. लाईट अजून आलेली नाही आहे, 7 वाजून 4 मिनटं झालेत. फोन केला होता, पाऊण तासामध्ये लाईट येणार असं बोलले होते, पण पाऊण तास होऊन गेलेला आहे, अजून लाईट नाही आहे. वारं हळूहळू जास्त सुटायला लागले. पावसाचं काही चिन्ह दिसत नाही आहेत, म्हणजे पडेल असा, पण वारं जास्त आहे आणि अशा वातावरणामध्ये लाईट लवकर येणं थोडंसं कठीणच आहे. बाकी याच्यावरून आठवलं इन्व्हर्टरचं, इन्व्हर्टर अजून पण खोललेला नाही आहे. मी आज फोन केला होता, आता उद्या जाऊन यावं लागेल, त्यांना जमत नसेल तर तो दुसरीकडे देऊन यावा लागेल. आता आतमध्ये सगळं काळोख आहे. अजून चार्जिंगचे बल्ब मी ऑन केले नाहीत, कारण चार्जिंग संपतं लगेच. आणि इकडं समोरचं वातावरण, इकडे पण बऱ्यापैकी ढगाळ वातावरण झालेलं आहे. बाहेर अजून उजेड आहे थोडाफार. वादळ खूप जास्त सुटले. हे बघा इकडे आवाज येतोय कितपत त्या व्हिडिओमध्ये माहिती नाही मला, फोन जवळ करून बोलतोय. धूळ सुटले, वारं सुटले जास्त, पाऊस आला तर हा खूप मोठा पाऊस येणार. लाईटीचं काय सांगता येत नाही. आज बिझनेस कसा होईल माहिती नाही. तंदूर बंद ठेवला आहे मी. आलं ग्राहक तर चपाती भाकरी आहे ऑप्शनमध्ये, तवा पराठा आहे, कारण अशा वातावरणात ग्राहक येणं अवघड आहे. आता मसाला करायला घ्यायचा तोपर्यंत लाईट गेली. आता लाईट आल्यानंतर मसाला करणार. मसाला झाला तर आज जेवण होईल, नाहीतर खूप कठीण आहे. लाईटीवरती सर्व अवलंबून आहे. इकडे विजा वगैरे व्हायला चालू झालेत. लोक घरी जाण्यासाठी गाडीचं स्पीड वाढवून आहेत. ह्या इकडं परत आणि जास्तच दाट वातावरण झालंय पावसाचं. तसं आता चारी बाजूला पावसाचं वातावरण झालंय, त्याच्यामुळे पाऊस पडू शकतोय.
हे चिकन 65 तळून ठेवलं आहे, कारण आपल्याला पार्सलची ऑर्डर आहे. चिकन फ्राय 2 थाळ्या पार्सल आहेत. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट ऑर्डर आले चिकन मसाला. ही त्यांची चिकन मसाल्याची डिश मारायला चालू आहे. त्यांना भाकरी, चपाती आणि तवा पराठ्यापैकी चपाती पाहिजे. इकडे त्यांची चपाती भाजायला चालू आहे ताटाची. हे चिकन मसाला आपलं ताट तयार झालेलं आहे, पिकअप होईल. लाईट गेलेली आहे परत आणि पावसाचा जोर जास्तच आहे. खूप मोठा पाऊस पडतोय. आपल्याकडे आता आतमध्ये एक टेबल चालू आहे. तर मगाशी पावसाचा थोडासा गॅप पडला, त्याच्या वेळेला आपल्याकडे जे याच्या अगोदर आले होते तेवढे ग्राहक निघून गेले आणि आता हा एक टेबल राहिलेला आहे फक्त. हे आपल्याकडे एक टेबल राहिला होता, ते आता पाऊस कमी झाले निघालेत बाहेर, पण त्यांची बाईक चालू होत नाही आहे. पावसामुळे हे झालं असेल. चॉक लावा की, चॉक लावलाय.
बघा दादा, लावला की.
9:45 वाजल्यात आपल्याकडे आता शाकाहारी थाळीची ऑर्डर आहे आणि बाहेर पाऊस आहे जोरात. एकच गेस्ट आहेत, म्हणजे दोघे जण, एकच टेबल चालू आहे आपल्याकडं. लाईट गेले बराच वेळ झालं, लाईट नाही आहे आणि विजा भयानक होत आहेत. मगाशी इकडे कुठेतरी एक वीज पडली हॉटेलची, इकडं ओढा आहे तिथे, आणि त्याच वेळेला लाईट जी गेली ती अद्याप आलेली नाही आहे. आता हा शेवटचा टेबल केल्यानंतर मग आम्ही पण बंद करणार हॉटेल, कारण इथून पुढे ग्राहक येतील याची काही खात्री नाही आहे, कारण बराचसा पाऊस चालू आहे बाहेर. आम्हाला पण इथून बाहेर पडता येईल त्यावेळेला ज्यावेळेला पाऊस कमी येईल.
तर ही यांची डिश तयार होते. 10 वाजून 16 मिनटं झालेत, क्लोजिंग झालेली आहे. आज जेवण जास्त करायला नव्हतं कारण लाईट गेली, त्याच्यामुळे मसाला व्हायला नव्हतं. लाईट आले 7:15 वाजता, त्याच्यानंतर आपल्याला लगेचच ग्राहक आले आणि मसाला जेमतेम करून आपण आज जेवण केलं होतं. ज्यावेळी पांढरा रस्सा आणि अळणी रस्सा बाकी होता त्याच वेळेला ग्राहक आले होते. त्यांना एक 10 मिनटं थांबा रिक्वेस्ट केली, आणखीन मग आपण रस्सा वगैरे बनवला. आपली पहिली ऑर्डर पार्सलची गेली होती, त्याच्यानंतर 5 ते 6 टेबल लागले, तोपर्यंत आपलं जेवण संपलेलं. कारण रस्सा मारलेला फक्त एका नारळाचा तांबडा, एका नारळाचा पांढरा, शाकाहारी रस्सा आज मारलाच नव्हता. आणि रस्सा अर्ध्या नारळाचा होईल एवढाच रस्सा गेला होता, कारण लाईटीचा भरोसा नव्हता. एकदमच वातावरण बदललं होतं, विजा वगैरे वारं सुटलं होतं, पाऊस कुठल्याही क्षणी येणार होता आणि पाऊस आल्यानंतर लाईट जाणार निश्चित होतं. त्याच्यामुळं प्लॅन पूर्ण कॅन्सल केला आणि ते जरा बरं पडलं, कारण लाईट आत्ता आले जस्ट. आणि ज्यावेळी आपल्याला पाऊस चालू झाला त्यावेळेला 4 टेबल होते, ते मध्ये थोडासा गॅप पडला पावसाला आणि ते सगळे निघून गेले. त्याच्यानंतर आपल्याला एकही टेबल लागला नाही. आता मगाशी एक झाला होता टेबल, लाईट नव्हती त्यावेळेला, दोघं जणांचा तो लास्ट होता. तर आपल्याला जे लास्ट ऑर्डर होती ती आता एक 15-20 मिनटं झाली ती गेली. त्याच्यानंतर भांडी वगैरे ऑलरेडी क्लोजिंग स्टार्ट केले होते ते होते त्यावेळेस, कारण लाईट वगैरे नव्हती. पाठीमागे मोबाईलचे टॉर्च वगैरे लावून आणि हा जो आपला पंप आहे शेती पंप, त्याची लाईट, इमर्जन्सी लाईट पण इथे लावली होती. वातावरण एकदमच बिघडल्यामुळे बिझनेस सावरला कसा, जेवणाकडं थोडासा हात आवरला, त्याच्यामुळे आज ठीकठाक, नाही तर बरंचसं नुकसानीमध्ये गेलो असतो. बाकी आपला स्टाफ वगैरे आता निघतोय, आम्ही पण निघतोय. वातावरण म्हणजे आता मगापासून जोरदार पाऊस चालू होता, विजा कडकडत होत्या. म्हणजे तिकडे पानगे साईडला जिथं कॅनॉल वगैरे आहे, मी पाणी चालू करायला जातो त्या भागामध्ये वीज पडली. त्यावेळी मोठ्यानं आवाज आला होता आणि त्याच वेळेला ट्रान्सफॉर्मर काहीतरी जळाला असेल शक्यतो, कारण त्याच वेळेला बरोबर लाईट सगळ्या ऑफ झाल्या होत्या. तर आता पाऊस ब्रेक घेतला आहे तोपर्यंत आम्ही निघतो, नाहीतर परत पावसानं सुरुवात केली तर आम्ही पण इथेच अडकून बसणार आहे. कारण मध्यंतरी पण एक 15 मिनिटाचा ब्रेक घेतला, त्याच्यानंतर जोरदार पाऊस चालू झाला होता आणि शक्यता आहे की परत आणि पाऊस चालू होईल. तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.